गोकुळ दूध, पेढे, श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा मोरया.
प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली गेले दहा वर्षामध्ये भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट होत चाललेली आहे. देशातल्या नागरिकांना सर्व सोयी आणि सुविधा देण्यासाठी केंद्रातलं भारतीय जनता पार्टी सरकार गेले दहा वर्ष अहोरात्र कार्यरत आहे आणि त्याचमुळं किंवा त्यांच्या धोरणामुळं, त्यांच्या रणनीतीमुळं भारत हा जगातील पाचवी अर्थशक्ती बनलेला आहे आणि लवकरच सत्ता दोन हजार सत्तावीसपर्यंत भारत हा जगातील तिसरी अर्थशक्ती व्हावा या दृष्टिकोनातून आपल्या सरकारचं कामकाज सुरू आहे. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये भारतामध्ये जर गेल्या दहा वर्षाचा किंबहुना गेल्या पाचच वर्षाचा आलेख जर आपण बघितला तर जगातील सगळ्यात जास्त वेगानं कोल भारतामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट चालू आहे, जगातील सर्वात जास्त. मग त्यामध्ये विमानतळ असतील, त्यामध्ये पोर्ट्स असतील, रोड्स असतील, हायवेज असतील, ब्रिजेस असतील, डॅम्स असतील, अशा अनेक स्तरावरती प्रधानमंत्री मोदींचं सरकार काम करतं आहे. विमानतळाच्या बाबतीत मला आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही, आपल्याला स्वतःलाच कोल्हापूरला त्याचा अनुभव मिळालेला आहे. कोल्हापूरचं विमानतळ गेले पंधरा वर्ष बंद असणारं विमानतळ त्याला उडान योजनेअंतर्गत दोनशे चौऱ्याहत्तर करोड रुपये दिले. एक अद्ययावत आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ आपलं पूर्ण झालेलं आहे. यावर्षीच्या नवीन निर्माण झालेल्या एअरपोर्टमध्ये टॉप फाईव्हमध्ये कोल्हापूरच्या विमानतळाचा नंबर आलेला आहे. सध्या पाच विमानसेवा सुरू आहेत आणि लवकरच आणखीन चार विमानसेवा kolhapur दिल्ली, kolhapur नागपूर, kolhapur गोवा आणि kolhapur अहमदाबाद या चार विमानसेवा लवकरच सुरू करण्यासाठी आपला प्रयत्न आहे. कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनला आपल्याला माहिती आहे की शंभर वर्षाहून अधिक काळ गेलेला आहे. छत्रपती राजाराम महाराजांनी त्यावेळी त्याची नीव ठेवलेली होती आणि खूप जुना इतिहास आहे. तिथली इमारतही जुनी आहे. रेल्वे अनेक इथं येत आहेत, येत आहेत, जात आहेत आणि रेल्वे हा सर्वात सुरक्षित आणि सर्वात स्वस्त प्रवास म्हणून सामान्याला दिलासा देणारा हा प्रवासाचा मार्ग आहे. जास्तीत जास्त लोक हे रेल्वेनं प्रवास करणं हे त्याला पहिली पसंती त्यांची असते. परंतु कोल्हापूरमधून अपेक्षित असणाऱ्या रेल्वे आपल्याला यापूर्वी मिळालेल्या नाही आहेत. त्याचे अनेक कारणं आहेत. त्यातलं एक महत्त्वाचं कारण म्हणजे कोल्हापूरहून आपल्याला मिरजहून जावं लागतं, कारण मिरज जंक्शन आहे आणि मिरजहून मग पुणे, मुंबई जे काय असेल ते पुढे आपल्याला प्रवास करावा लागतो. आणि kolhapur मिरज हा आपला सिंगल ट्रॅक आहे. आता आपला प्रयत्न चालू आहे Kolhapur Miraj doubling with electrification. आपल्या लक्षात असेल, मी दोन हजार चौदा ते एकोणीस लोकसभेत असतानासुद्धा त्याचा फॉलोअप घेतला, त्याची मंजुरी झाली, त्याला बजेट पडलं, परंतु काही टेक्निकल अडचणी आहेत, जमीन अधिग्रहण आहे, अनेक गोष्टी आहेत, आता ते सगळ्या सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु दोन लाईन नसल्यामुळं आपल्याला नवीन रेल्वे मिळण्यामध्ये खूप अडचणी होत्या. आपल्याला हेही माहीत आहे की एक ड्रीम प्रोजेक्ट म्हणून प्रधानमंत्री मोदीजींनी वंदे भारत रेल्वे लॉन्च केलेली आहे. या गेल्या अडीच वर्षामध्ये अगदी पा पाठीमागच्या आपल्या जुलैपर्यंत जर आपण बघितलं तर भारतामध्ये चोपन्न वंदे भारत रेल्वे धावत आहेत. आणि वंदे भारत रेल्वे ही अशी रेल्वे जशी आपण लंडन टू पॅरिस, आपण जर परदेशात गेलो तर आपण पहिलं लंडनमध्ये गेलो किंवा युरोपला गेलो तर आपण पहिलं प्रेफरन्स देतो की लंडन पॅरिसमध्ये रेल्वेमध्ये बसायचं, कारण ती संपूर्ण वातानुकूलित रेल्वे आहे, ती अशा स्पीडनी जाते. आणि भारतामध्ये अशी एखादी रेल्वे सुरू होईल अशी कधी कल्पनाही आपण केली नव्हती. परंतु वंदे भारतच्या रूपानं अशा रेल्वेंचं काम मोठ्या प्रमाणात भारतामध्ये निर्माण स्वतः या सगळ्या इंडिजिनियस आहेत, यामध्ये बाहेरचं परदेशातलं एक नटबोल्टसुद्धा घेतला जात नाही. या संपूर्ण इंडिजिनियस उत्तर प्रदेशमध्ये आणि लातूरमध्ये या रेल्वे बांधल्या जातात आणि या चोपन्न रेल्वे धावत आहेत. आपली मागणी गेल्या अनेक वर्षे आहे, कारण कोल्हापूरहून मुंबईला जाण्यासाठी एक महालक्ष्मी आणि सह्याद्री या दोनच रेल्वे असल्यामुळं आपल्या नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती आणि त्यामुळं वंदे भारत kolhapur मुंबई मिळावी, ती सकाळी जाऊन संध्याकाळी परत यावी, यासाठी गेले दोन अडीच वर्ष माझा खूप प्रयत्न चालू आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी ज्या पंचवीस रेल्वेंची घोषणा प्रधानमंत्री मोदीजींनी केली त्यामध्ये कोल्हापूरचं सुद्धा नाव, kolhapur मुंबईच्या रेल्वेचं नाव होतं. परंतु टेक्निकल अडचण, रेल्वे तयार नव्हत्या आणि रेल्वे प्लॅटफॉर्मवर नव्हत्या. मोदीजींनी सांगितलं की ज्या रेल्वे प्लॅटफॉर्मवर आहेत त्याचंच मी इनॉग्रेशन करणार, इनॉग्रेशन करून भविष्यात तुम्हाला रेल्वे मिळेल. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी ज्या पंचवीस रेल्वेंची घोषणा प्रधानमंत्री मोदीजींनी केली त्यामध्ये कोल्हापूरचं सुद्धा नाव, kolhapur मुंबईच्या रेल्वेचं नाव होतं. परंतु टेक्निकल अडचण, रेल्वे तयार नव्हत्या आणि रेल्वे प्लॅटफॉर्मवर नव्हत्या. मोदीजींनी सांगितलं की ज्या रेल्वे प्लॅटफॉर्मवर आहेत त्याचंच मी इनॉग्रेशन करणार, इनॉग्रेशन करून भविष्यात तुम्हाला रेल्वे मिळेल अशा पद्धतीचं काम मी करणार नाही. त्यामुळं आपल्याला ती त्यावेळी मिळू शकली नाही. निवडणूक झाली, बजेटमध्ये आपण सगळ्यांनी वाचलं असेल की भारतामध्ये चार हजार नवीन रेल्वेचे डबे जे असतात ते बनवण्यासाठी भारतामध्ये बजेटमध्ये अनाऊन्समेंट करण्यात आली. हे डबे वंदे भारतचे नाही, जे आपली भारतीय रेल जी आहे आणि त्याचं काम खूप वेगानं सुरू झालं आणि त्यामुळं थोडंसं हे काम थांबलेलं होतं. परंतु पुन्हा मागणी वाढत चालल्यामुळं उद्या सोळा सप्टेंबर रोजी प्रधानमंत्री मोदींच्या हस्ते गुजरातमध्ये या सगळ्या सहा रेल्वे आहेत उद्या त्यांचं लोकार्पण होणार आहे. त्यामध्ये kolhapur पुणे, पुणे हुबळी, नागपूर सिकंदराबाद, आग्रा बनारस आणि दुर्ग ते विशाखापट्टणम अशा सहा रेल्वे उद्या वंदे भारत रेल्वे आणि एक वंदे मेट्रो म्हणून एक देशातली पहिलीच त्यांनी बियाणी साहेब कुठून कुठं जाते ते? अहमदाबाद ते भुज. अहमदाबाद ते भुज ही एक वंदे मेट्रो जशी इंटरसिटी असते तशी त्याचं एक इनॉग्रेशन उद्या होणार आहे. उद्या खूप साऱ्या वेगवेगळ्या योजनांचं उद्घाटन आहे. उद्या जवळजवळ आठ हजार करोड रुपयाच्या विकास कामांचा शुभारंभ होणार आहे. उद्या तीस हजार घरांची पी एम आवास योजनेच्या घरांचे इन्स्टॉलमेंट दिले जाणार, बरेच आहेत आणि अनेक ते सगळे होणार आहेत. परंतु ज्याची अपेक्षा आणि वाट आपण कोल्हापूरकर गेल्या अनेक वर्ष पाहत होतो की kolhapur पुणे मुंबई ट्रेन सुरू व्हावी आणि वंदे भारत सुरू व्हावी, त्यात आता अंशतः आपल्याला यश आलेलं आहे. kolhapur पुणे ही रेल्वे उद्या त्याचा फ्लॅग ऑफ होईल आणि आठवड्यातून तीन दिवस ही ट्रेन कोल्हापूरहून पुण्याला जाईल आणि आठवड्यातून तीन दिवस पुण्याहून कोल्हापूरला येईल. आता हे आपल्याला माहिती आहे की याची फ्रिक्वेन्सी वाढवण्यासाठी त्याचं उत्पन्न वाढ झालं पाहिजे, हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे, आपल्याला समजून घेतलं पाहिजे. जसं तुम्हाला एक उदाहरण म्हणून मी देईन की हरिप्रिया एक्सप्रेस जी आहे तिरुपती kolhapur, ही तुमच्या लक्षात असेल सुरुवातीला आठवड्यातून एक दिवस जात होती, मग त्याला रिस्पॉन्स चांगला आला, आठवड्यातून तीन दिवस झाली, मग आणखीन चांगला रिस्पॉन्स आला, आठवड्यातून सात दिवस झाली आणि आज परिस्थिती अशी आहे की एक महिना पुढचं तिकीट मिळत नाही, एवढं बुकिंग आता त्या हरिप्रिया एक्सप्रेसला झालेलं आहे. म्हणजे उत्पन्न जर चांगलं येत असेल तर त्यामध्ये वाढ होते. तर तशा पद्धतीनं या आठवड्यातून तीन दिवस चालणाऱ्या kolhapur पुणेला चांगला प्रतिसाद मिळाला तर लगेचच आम्ही त्याला आठवड्यातून सात दिवस करू आणि लवकरच ती ही मुंबईला कशी जाईल यासाठी आता फॉलोअप चालू आहे. म्हणजे विदिन नो टाईम, म्हणजे असं काय फार कालावधी लागेल असं मला वाटत नाही, कारण हे आता आपलं यश आलं आहे ते आठ आण्यापेक्षा जास्त आहे, म्हणूया बारा आणे यश आपल्याला आलेलं आहे. आता चार आणे राहिले, आम्ही ते काही करून तिथं बसून आम्ही ते करून घेऊ. आणि मुंबईची ट्रेन ज्याची आपल्याला खूप अपेक्षा होती ती लवकर सुरू होऊ होईल. त्याची वेळ मात्र सकाळी असेल, ती पाच वाजता सकाळी निघेल इकडून आणि बारा वाजून दहा मिनिटांनी व्ही टी स्टेशनला पोचेल आणि संध्याकाळी चार पन्नासला मुंबईहून निघेल आणि अकरा चाळीसला रात्री कोल्हापूरला पोचेल. या सगळ्यामध्ये पूर्ण ही रेल्वे वातानुकूलित आहे.
चहा, ब्रेकफास्ट, लंच, सकाळी असेल तर लंच, संध्याकाळी असेल तर डिनर, स्नॅक्स हे कंटिन्यू, पिण्याच्या पाण्याच्या बॉटल्स हे सगळं या तिकिटामध्ये इन्क्लूड असतं आहे. अशा पद्धतीची ही ट्रेन आहे. ही पहिली अशी ट्रेन.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.